कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीच्या विरोधात पाचगाव मोरेवाडीसह 19 गावांनी उद्या 14 जुलै रोजी बंद पुकारला आहे आणि हा बंद पुकारण्यामागं काय भूमिका आहे हे आपण जाणून घेऊया. पाचगावचे माजी उपसरपंच संजय शिंदे इथं आलेले आहेत, त्याचबरोबर सोबत हद्दवाढ विरोधी समितीचे कार्यकर्ते देखील आहेत. तर शिंदे साहेब, आपण ह्या हद्दवाढी विरोधीच्या बाबतची पार्श्वभूमी सांगावी आणि हद्दवाढ विरोधी उद्याचा दिवस तुम्ही बंद पुकारला आहे आहात, 19 गावामधला सगळा व्यवहार बंद राहणार आहे, तर ह्या मागची तुमची मागची भूमिका काय आहे आणि इथून पुढची तुमची भूमिका काय असणार आहे, दिशा काय असणार आहे आंदोलनाची?
कोल्हापूर महानगरपालिकेची गेली 50 वर्षे थोडीसुद्धा सुधारणा झालेली नाही आणि हे आमची 19 गावं घेऊन काय सुधारणा करणार आहे? असं असताना जर हद्दवाढ यांनी लादलीच तर आम्ही जन आक्रोश मोर्चासुद्धा काढू शकतो. आणि पालकमंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब यांनी या गावांना विचारात न घेता हद्दवाढ करतो असे सांगितले. तर या विरोधात, हद्दवाढ विरोधात हद्दवाढ विरोधी कृती समितीने जो 14 जुलै रोजी बंद पुकारला आहे, यात 19 गावं सामील आहेत.
ओके.
या बंदमध्ये सर्व गावाचे व्यवहार बंद राहणार आहेत.
ओके.
तसेच सर्व गावातील नागरिकांना यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत की 14 जुलै रोजी आपले सगळे व्यवहार बंद देऊन बंद हा कडकडीत बंद पाळण्याचा आहे, जेणेकरून सरकारला जाग येईल व 19 गावांच्या या आक्रोशामुळे हद्दवाढ करायची की नाही सरकारला आम्ही भाग पाडू. असं असतानाच जर सरकारने आमच्या गावाकडे जर चांगल्या भूमिकेने किंवा हद्दवाढ न करता जर आमची गावे आहे अशीच जर ठेवलीत
तर पुढं आंदोलन तीव्र करणार आहे, पुढचं आंदोलन तीव्र होणार आहे,
पुढील आंदोलन हे आमचं तीव्र असणार आहे.
बरं. आणि 19 गावांनी ह्यामध्ये सहभाग घेतलेला आहे उद्याच्या बंदमध्ये, तर त्यांचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे का?
19 गावाचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
ओके. आणि हद्दवाढीला तुम्हाला येण्यामध्ये काय विरोध आहे? काही दोन कारणं सांगा तुम्ही, प्रमुख दोन कारणं.
एक तर
हद्दवाढीमध्ये यायला
विरोध.
हां, विरोध काय?
जे आता स्वतःच आपला विकास करू शकत नाही ते आमचा काय करणार आहे? आणि आता आमचं जे 15 वित्त आयोगामार्फत जी कामं चालू आहेत ते आमची सुरळीत कामं चालू आहेत.
ओके.
त्यांना आणि आमची गावं घेऊनच आमच्या गावांच्या जोरावर जर हे निधी मिळवून आणत असतील आणि आपला विकास जर करत असतील तर यापूर्वी यांनी निधी किती आणून आपल्या शहराचा किती विकास केला हे दाखवून द्यावं.
ओके.
महापालिकेमध्ये किंवा कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीमध्ये येण्याला विरोध का आहे नेमकं? ते तुम्हाला असं वाटते काय की महापालिकेमध्ये आल्यानंतर ह्या गावाचा विकास होणार नाही?
आता गेली 6 वर्षे झाले महानगरपालिकेत प्रशासक आहे. प्रशासक असताना सुद्धा 100 कोटी निधी मंजूर असताना अजून 10 कोटीची सुद्धा कामं झालेली नाहीत.
ओके.
असं असताना शहरातील आज रस्ते, भ्रष्टाचार या जर गोष्टी पाहिल्या तर महानगरपालिकेत आम्हाला जायला तीव्र विरोध आहे ना आमचा.
भ्रष्टाचार, Okay okay. महापालिकेमध्ये येण्यास ह्या गावांचा विरोध काय आहे असे अमोल गवळी यांच्याकडे आपण जाणून घेऊया. तुमचं काय मत आहे? तुम्ही काय येऊ शकत नाही महापालिकेमध्ये किंवा तुमची अडचण काय आहे नेमकी यायला गावांची?
आता आमच्या ग्रामपंचायतीमार्फत जर मृत्यू दाखला पाहिजे असेल तर तो लगेच एक 2 ते 3 दिवसात मिळतोय.
तुमची कुठली ग्रामपंचायत? तुमची कुठली ग्राम? ओके
पण महापालिकेत ह्या गोष्टीसाठी कमीत कमी 15 ते 20 दिवस जावे लागतात, फेऱ्या माराव्या लागतात.
ओके
त्याचबरोबर आणि कचरा उठाव असू दे, स्वच्छता असू दे, याच्या लगेच लगेच आम्ही त्याच्यावर कारवाई करून तिथल्या तिथं स्वच्छता, टापटीपणा ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
ओके.
पण त्यांच्या इथं स्वच्छता बघितली तर आहे तसंच रस्त्यावर उघडा कचरा पडलेला आहे.
हं,
बऱ्याच ठिकाणी दुर्गंधीचा वातावरण असतंय.
हं,
उठाव कचऱ्याचा होत नाही, लवकर घंटागाडी त्यांनी येत नाहीत.
हं, हं.
आमच्या इथे एक दिवस आड प्रत्येक कॉलनीत आणि प्रत्येक ठिकाणी कचरा गाडीचं व्यवस्थापन केलेलं आहे ग्रामपंचायत पाचगाव मार्फत.
ग्रामपंचायत पाचगावमध्ये. ओके
वेळच्यावर औषध फवारणी आहे, स्वच्छता आहे आणि या सगळ्या गोष्टी आम्ही एकदम काळजीपूर्वक हे करून हाताळतोय.
ओके ओके
नागरिकांना कुठल्याही प्रकारे त्रास न देता आम्ही या गोष्टी सगळ्या आमच्या ग्रामपंचायतीमार्फत चांगल्या पद्धतीनं करतोय.
ओके, ठीक आहे. आता आपण याचं मत जाणून घेतलेलं आहे इथल्या ग्रामस्थांचं आणि त्यांचा विरोध काय आहे, महापालिकेच्या मध्ये शहरामध्ये येण्यास हद्दवाढीस काय विरोध आहे हे पण जाणून घेतलेलं आहे. आता उद्या 14 जुलै रोजी 19 गावं ही बंद राहणार आहेत आणि त्याचा दैनंदिन व्यवहारावर मोठा परिणाम होणार आहे. तर येणाऱ्या दिवसात राजकीय पक्षांच्या नेत्यांची काय भूमिका असणार आहे आता हे पाहावं लागेल.